नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. बदलापूर प्रकरणी नको समिती नको चौकशी, नराधमाला फाशी द्या अशा घोषणा देत महाविकास आघाडीतर्फे करण्यात आला निषेध. बदनामी करणाऱ्या रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल, रत्नागिरी मुस्लिम समाजाच्या मागणीला यश. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन सामाजिक बांधिलकी जपत करणार भाटे येथील स्मशानभूमीचं सुशोभीकरण. आणि रत्नागिरी भाटे खाडीत नौका उलटली. मांडवी बंदराच्या मुखाशी असलेला गाळ प्रश्न पुन्हा ऐरणीवर. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. नको समिती नको चौकशी, नराधमांना द्या फाशी अशा घोषणा देत बदलापूरमधील चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराचा महाविकास आघाडीतर्फे देवरुख येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध करण्यात आला.
फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या.
यावेळी महाविकास आघाडीतर्फे तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव, जिल्हाध्यक्ष बारक्याशेठ वने, शिवसेना तालुका प्रमुख वंड्याशेठ बोरकर, काँग्रेसचे नेते अशोकराव जाधव, माजी उपसभापती अजित गवाणकर, शहर प्रमुख दादा शिंदे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष निलेश भुवड, विधानसभा क्षेत्राध्यक्ष दत्ताराम लिंगायत आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेश राणे उर्फ रामगिरी महाराज यांनी प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात केलेल्या विधानाविरुद्ध रत्नागिरीतील मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळानं शहर पोलीस ठाण्यात जाऊन महाराजांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्याआधी मुस्लिम समाजानं थेट जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देत रामगिरी महाराजांविरोधात कडक कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलं. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी मुस्लिम समाजाच्या भावना लक्षात घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन देत रत्नागिरीतील हिंदू मुस्लिम बांधवांच्या सलोख्याचं आणि एकोप्याच्या वातावरणाबाबत कौतुक केलं.
या ठिकाणी एक निवेदन आपल्याकडनं मला इथं प्राप्त झालेलं आहे, त्याबद्दलची जी योग्य योग्य ती कायदेशीर कारवाई निश्चितपणे केली जाईल. आपण अतिशय शांततेने रत्नागिरी शहरामधलं वातावरण आपण नेहमी ठेवलेलं आहे, सलोख्याचं वातावरण आपल्याकडे ठेवलेलं आहे. मी तर असं म्हणेल, मी आता राज्यातल्या अनेक भागामध्ये काम केलेलं आहे. इथला जो अलिमिया साहेब, इथला जो आपण जर सलोखा बघितला, पूर्ण राज्याला आदर्श ठेवू शकेल. जाती जातीतला धर्माधर्मातला जो आपला जो सलोखा आहे तो जर ठेवला, पूर्ण राज्याला आपल्याला खरं तर रत्नागिरीचा आदर्श ठेवला जाईल, अशा प्रकारचं वातावरण आपल्याकडे आहे आणि हेच कायम ठेवायचं आहे. आपण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, एकमेकांच्या उत्सवामध्ये, सणांमध्ये, कार्यामध्ये, धार्मिक विधीमध्ये एकमेकांच्या सहभागी झालं पाहिजे. हाच आपल्याला पुढे नेणार आहे. भारत देश जर आर्थिक महासत्ता व्हायचा असेल, जगामध्ये जर आपल्याला व्हायचं असेल तर सर्वांनी आपल्याला सलोख्याने कायम ठेवावं लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपण शांततेचं आवाहन आपल्या सर्वांना करतो. या ठिकाणी आपलं निवेदन घेतलेलं आहे. आपल्या सगळ्या वरिष्ठ मंडळींशी माझी चर्चा झालेली आहे. त्या संदर्भातली योग्य ती जी कारवाई आहे ती कायदेशीर कारवाई केली जाईल याचं आश्वासन मी आपल्याला देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या नाही, थांबा. या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या घोषणांची गरज नाही, आवश्यकता नाहीये. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सर्वांनी आता शांततेने आपापल्या घरी निघून जायचं. 5 मंडळी, 5 लोक जे आहेत ते फक्त जे काही कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये जातील, बाकी लोकांनी घरी निघून जायचं आहे. धन्यवाद, thank you.
Ramgiri महाराजांचा निषेध व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव एकत्र आले होते. यावेळी बशीर मुर्तुझा, अल्ताफ संगमेश्वरी, अलिमिया काझी, जॅकी खान, नौसीन काझी, रशीद मुल्ला, इलियास खोपेकर, सिकंदर मुजावर, मनसूर झारी, आतिफ साखरकर, अशफाक झारी, बजाज झारी, उबेद होडेकर, फैयाज मुजावर आदी उपस्थित होते. यावेळी बशीर मुर्तुझा यांनी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे जगातील शेवटचे प्रेषित आहेत आणि इस्लाम धर्मामध्ये सर्व इस्लाम धर्माचं अनुकरण करणाऱ्या लोकांमध्ये त्यांच्या बाबतमध्ये अत्यंत मानाचं स्थान आहे. अशा या प्रेषितांच्या विरोधात रामगिरी महाराज म्हणून कोणी एक व्यक्तीने किंवा महाराजाने त्यांच्या विरोधात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर त्यांच्या विरोधामध्ये अत्यंत दूषित अशी संभाषण केलं की ज्यामुळे सबंध जगातील आणि विशेषतः करून भारतातील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या, मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. आणि त्याकरिता आज या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आम्ही सर्व समाजातील प्रमुख मंडळी येऊन या ठिकाणी त्या महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशा प्रकारची आम्ही विनंती केली, निवेदन दिलं. आणि त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, काही तालुक्यामध्ये त्या गुन्ह्यात त्या कंप्लेंट्समध्ये आम्हाला साक्षीदार करून घ्या असंही आम्ही त्यांना सांगितलं गेलं. आणि त्या पद्धतीने आम्हाला पोलिसांनी एक चांगलं सहकार्य केलं पोलीस डिपार्टमेंटने आणि आमचं विनंती मान्य केली आणि त्याप्रमाणे आता या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घेण्यात येणार आहे. त्याबाबत मी पोलिसांचाही आभार मानतो. आणि या ठिकाणी शांततेने आज जेवढी लोकं आली या निषेध करण्याकरिता किंवा गुन्हा दाखल करण्याकरिता त्या लोकांचा सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी शांतता राखून हा सर्व कार्यक्रम पार पाडलेला आहे.
फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनतर्फे रत्नागिरी शहरानजीक असलेल्या भाटे ग्रामपंचायतीच्या स्मशानभूमीत वृक्षारोपण करण्यात आलं. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन सामाजिक बांधिलकी जपत अशा प्रकारचे उपक्रम राबवत असल्याचं फिनोलेक्स कंपनीचे पर्यावरण विभागाचे प्रमुख नरेश खेर यांनी KTVशी बोलताना सांगितलं.
साधारण चौथं वर्ष आहे की जिथे कंपनीमार्फत आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने आणि मुकुल माधव फाउंडेशन जे आमचं CSR arm आहे त्याच्या थ्रू आम्ही बऱ्यापैकी इथे काही कार्यक्रम करतो. त्यात एक हा वृक्षारोपण एक कार्यक्रम आहे की जो ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण इथे करतोय. बरेच असे उपक्रम वेळोवेळी होतात की बीच क्लिनिंग असेल किंवा आणखीन काही असतील, तर याच्यामध्ये मुकुल माधव आणि ग्रामपंचायत यांचं खूप सहकार्य, एकमेकांचं सामंजस्य चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये एक फिनोलेक्स ॲज अ इंडस्ट्रीज आमचा सपोर्ट, हातभार त्याच्यामध्ये असतो. तर असंच सहकार्य आम्हाला त्यांच्याकडनं मिळत जाईल आणि आणखीन काही आपण चांगल्या गोष्टी इथे करता येतील असं एक.
मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज यांच्या सहकार्यातून भाटे स्मशानभूमीचं टप्प्याटप्प्याने सुशोभीकरण करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य पराग भाटकर यांनी दिली. या कार्यक्रमाला भाटे सरपंच प्रीती भाटकर, उपसरपंच राजेश पाटील, सदस्य रमिजा भाटकर, ग्रामसेवक संजय कुंभार, फिनोलेक्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी अभिषेक साळवी, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
आज भाटे स्मशानभूमी येथे ग्रामपंचायत भाटेच्या वतीने फिनोलेक्स इंडस्ट्री आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्या सहकार्याने वृक्षारोपणाचा इकडे कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत. वेळोवेळी आम्हाला फिनोलेक्स इंडस्ट्री आणि मुकुल माधव फाउंडेशनचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य असतं. यापुढे देखील त्यांचं असं सहकार्य मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो की आमचं हे सुशोभीकरण करायचं आहे. या संदर्भात आमचं कंपनीचे जे सहकारी आहेत अभिषेक साळवी वगैरे त्यांचे इतर त्यांच्याशी आमची चर्चा झाली आहे. त्याप्रमाणे आम्ही आता भविष्यात ह्याच्या टप्प्याटप्प्याने कंपनीच्या वतीने इकडे सुशोभीकरण होणार आहे. त्यावेळी एकदा मी त्यांना परत विनंती करतो की लवकरात लवकर हे काम हाती घ्यावं आणि आमची स्मशानभूमी ह्या तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात एक नंबरची स्मशानभूमी व्हावी अशी मी त्यांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
रत्नागिरी येथील भाटे खाडीच्या मुखाशी साचलेल्या गाळामुळे येथील मच्छीमार नौका उलटली आहे. ही घटना गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली असून बुडालेली नौका सज्जाद साखरकर यांच्या मालकीची होती. सुदैवाने नौकेवरील 6ही खलाशी सुखरूप बचावले आहेत. साखरकर यांची ही नौका नव्यानेच तयार करण्यात आली होती. या नव्या बोटीची चाचपणी सुरू असताना ही दुर्घटना घडली. त्यावर 6 खलाशी होते. भाटे येथील खाडीचं मुख असलेल्या मांडवी बंदरातून ही नौका समुद्रात जात होती. पाण्याचा करंट बसल्यानं नौका खाडीत उलटली. नौका उलटताच खलाशांनी खाडीत उड्या टाकल्या. दरम्यान यात जीवितहानी झाली नसली तरी मात्र भाटे खाडीचं मुख असलेल्या मांडवी बंदराचा गाळ प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मांडवी बंदरात साचलेला गाळ काढण्याबाबत मच्छीमार संघर्ष समिती लढा देत असल्याचं स्थानिक मच्छीमारांकडून सांगण्यात आलं. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बदलापूर प्रकरणी नको समिती नको चौकशी, नराधमाला फाशी द्या अशा घोषणा देत महाविकास आघाडीतर्फे करण्यात आला निषेध. बदनामी करणाऱ्या रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल, रत्नागिरी मुस्लिम समाजाच्या मागणीला यश.
फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन सामाजिक बांधिलकी जपत करणार भाटे येथील स्मशानभूमीचं सुशोभीकरण. आणि रत्नागिरी भाटे खाडीत नौका उलटली. मांडवी बंदराच्या मुखाशी असलेला गाळ प्रश्न पुन्हा ऐरणीवर. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.